हा बघा, एक स्पीड ब्रेकर आलेला आहे पहिला. मुंबई गोवा हायवेवरचा पहिला स्पीड ब्रेकर. अरे वा, आपण आलो आणि लाईट बंद झालेले आहेत. आपण या राईडसाठी खूप तयारी केली होती. जसं माझ्या कॅमेऱ्यासाठी मी 2-4 बॅटरी मागवल्या होत्या. टोटल 4 बॅटरी आहेत माझ्याकडे. कॅमेऱ्याबरोबर 2 बॅटरी आलेल्या आणि 2 बॅटरी मागवलेल्या मी. इकडचा रस्ता चांगलाच आहे. हा, वरतळपर्यंत तुम्हाला रस्ता चांगला मिळणार आहे आम्हाला. त्याच्या पुढे मग डायव्हर्जन वगैरे आहेत थोडे, तर ते सुद्धा बघू आपण. त्या लाईटमुळे थोडा कॉन्फिडन्स येतो चालवायला, पण दिसतं सगळं. तुम्हाला कसं दिसतंय ते सांगा मला. बाजूला बॅरिकेड लावलेले आहेत पूर्ण, विजन बॅरियर, जेणेकरून बाजूचे प्राणी जे आहेत ते रस्त्यावर येऊ नयेत. इथे आपल्याला खरं कळतंय की आपल्या गाडीची लाईट किती आहे. बघा, हा व्हिडिओ अर्धा तासाचा तरी झाला असेल मला असं वाटतंय. वन स्ट्रेच मध्ये वन अर्ध्या तासाचा. इथेच एवढा व्हिडिओ काढलेला आहे आपण, तर पुढे काय होणार आहे ते तुम्ही विचार करू शकता. दादाला सवय आहे या रस्त्यांची, कारण तो नेहमी गावी जात असतो बाईकने. पण आपण नवीन असल्यामुळे जेव्हापर्यंत उजेड होत नाही तेव्हापर्यंत तरी आपण आरामातच चालवली पाहिजे. तर असं अंधारात असं तुम्हाला दाखवण्यासारखं काही दिसणार नाही आहे. तर माझा विचार चालू होता की आता आपण व्हिडिओ बंद करू आणि उजेड झाल्यावरती जसा उजेड होईल तसा मी परत व्हिडिओ चालू करीन माझ्या ॲक्शन कॅमेरावरती आणि तुम्हाला दाखवीन. तेव्हा मी तुम्हाला अपडेटसुद्धा देईन की आमची किती राईड झालेली आहे आणि रस्ता तिथपर्यंत कसा आहे तो. तर आता सध्यासाठी आपण व्हिडिओ बंद करूया आणि आपण भेटूया पुढे. जिथे पण मी व्हिडिओ चालू करीन तिकडे तुम्हाला अपडेट देईन.